Hi guys, welcome to the Swarali Cake Center. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की गुलाबजामुन कसे बनवतात. तर स्टार्ट करूया. तर इथं मी घेतली आहे 1 कप साखर, पाणी आणि गुलाबजाम. आणि
हॅलो गाईज, तर व्हिडिओची सुरुवात खूप छान झालेली आहे. आज स्वराली केक सेंटरमध्ये आम्ही गुलाबजाम बनवतो आहे आणि ही गुलाबजाम बनवते आहे माझी मुलगी Swarali. Say hi.
Hi.
Hello guys. Okay, तर आजचं ओकेजन असं आहे गुलाबजाम बनवण्याचं की आज आम्ही 4th pass केलेली आहे आणि आम्ही 5thमध्ये एंट्री केलेली आहे. तर घरबसल्याच आपलं ऑनलाईन क्लासेस झालेले आहेत, घरबसल्याच आपली परीक्षा झालेली आहे. तर मग असा विचार केला की का नाही आपण घरीच गुलाबजाम बनवावेत. तर आम्ही हे गिट्सचे गुलाबजामचं पॅकेट आणलेलं आहे, प्रीमिक्स आहे यातमध्ये गुलाबजामचं. तर आज हे गुलाबजाम तुम्हाला बनवून दाखवणार आहे Swarali. Okay, so let's start the video. आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे कमेंट कळवा, म्हणजे आम्हाला आणखी छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. Okay, so start. चला तर आपण सुरुवात करूया गुलाबजामुन बनवायला. तर हे माझ्याकडे आहे 250 ग्राम प्लस 50 ग्राम त्यावर फ्री भेटलेलं आहे. तर 300 ग्रामचं हे पॅकेट आहे. तुम्ही इथे पाहू शकता, दाखव. आता काय प्रोसेस करायची स्वराली?
आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
ओके, अशी मोठी परात किंवा प्लेट असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये हे प्रीमिक्स काढून घ्या गुलाबजामचं. याला आपण दोन पद्धतीने करू शकतो, एक तर दूध यामध्ये मिक्स करू शकतो किंवा पाणी. तर आज आपण कशामध्ये करणार आहोत, दूध की पाणी?
पाणी, पाणी. आपण पाण्यामध्ये करणार आहोत,
पाणी. आपण पाण्यामध्ये करणार आहोत हे,
<laughs> म्हणजे पाणी टाकून करणार आहोत.
ओके, ठीक आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पहिले याला थोडंसं स्मॅश करून घ्या, हातानेच फोडून घ्या, कारण कधी कधी खूप गुठळ्या असतात त्यामध्ये. तर याला थोडंसं मोकळं करून घ्यायचं हाताने, नॉर्मल नॉर्मल. ओके ओके, तर यामध्ये आता आपल्याला काहीच ॲड करण्याची गरज नाही आहे, ओनली वॉटर, फक्त पाणी किंवा तुम्हाला दुधामध्ये करायचं असेल तर तेही छानच होतं. तर आता यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी ॲड करूया. ओके, तर माझी स्वरा फर्स्ट टाइम गुलाबजामुन करते आहे, त्यामुळे तिला मी गाईड करते थोडं थोडं. ओके, टाक टाक टाक, बिंदासमध्ये टाकायचं, मम्मी आहे, एवढं नाही बास. <laughs> ओके ओके, आता एवढ्या पाण्यात आपल्याला एकदम कमी पाणी लागतं याला. फक्त याचा उद्देश असा आहे की ते बाइंड झालं पाहिजे, व्यवस्थित एकत्र झालं की मग आपल्याला पाणी दूध काहीच टाकण्याची आवश्यकता नाही.
सो गाईस, तुम्ही बघू शकता मला इतकी मेहनत लागली याला करायला, मी आता थकून गेली.
<laughs> तर स्वरा आता थकतीये, तर मी थोडीशी हिला मदत करणार आहे पीठ मळण्यासाठी हे गुलाबजामुनचं, कारण ते एकदम आपल्याला स्मूथ मळायला लागतं, जास्त पाणी नाही लागत, त्यामुळे थोडासा वेळ जातो, जास्त नाही, हार्डली 5 ते 6 मिनिट. आता ती छोटी आहे, हात छोटे छोटे आहेत <laughs> म्हणून वेळ लागतोय, पण हे पटकन होतं आणि आपल्याला जास्त पाणी नाही टाकायचं आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की एकदम स्मूथ याचं टेक्स्चर आलं पाहिजे. असं हे आत्ता जसं दिसतंय तुम्हाला, 1 मिनिट, आता हे कसं दिसतंय तडा गेलेलं, तसं नाही दिसलं पाहिजे, एकदम स्मूथ असं टेक्स्चर याचं आलं पाहिजे. तोपर्यंत आपल्याला त्याला मळत राहायचं आहे. ओके, तर स्वरा मळत राहा. <laughs>
म्हणजे मीच म्हणून.
हो, चल मी थोडीशी मदत करते तुला. ओके, तर आता आपलं हे पीठ ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे गुलाबजामुनचं. तर याला हे या प्रकारे असं स्मूथ टेक्स्चर आलं पाहिजे. हे बघा, हे असं स्मूथ झालेलं आहे. आता इथे मी आता प्रीमिक्स घेतलेलं आहे, हे गुलाबजामुनचं हे प्रीमिक्स घेतलेलं आहे, पण तुम्हाला हवं तर तुम्ही खव्याचे गुलाबजामुनही करू शकता. खवा आणि त्यामध्ये आरारूट टाकून त्याचेही म्हणजे त्याचे उत्तमच होतात, पण हेही तितकेच छान लागतात. जर तुम्हाला झटपट करायचे असतील, घरी कोणी येणार असेल पाहुणे, त्यांच्यासाठी पटकन कोणता पदार्थ करायचा असेल गोडाचा, तर गुलाबजामुन हे बेस्ट ऑप्शन आहे.
आणि मला पण ते खूप आवडतात.
<laughs> हो, स्वराला पण ते खूप आवडतात. प्लस या गिट्समध्ये आता सर्व प्रकारचे प्रीमिक्स मिळतात, सर्व प्रकारचे, म्हणजे रबडी, गुलाबजामुन, ढोकळा, म्हणजे इझी झालेला आहे गृहिणींसाठी. तर आता आपण काय करूया, हा गोळा केलेला आहे मी, याचे आपल्याला आता हे छोटे छोटे बॉल्स तयार करायचे आहेत. एक आकाराचं घ्यायचं प्रमाण, तुम्हाला छोटे मोठे जसे आवडतात तसे गुलाबजाम आपल्याला करायचे आहेत. तर ते तुम्हाला स्वरा करून दाखवेल. त्याआधी आपण आणखीन एक काम करूया.
ओके, तर इथे मी आता कढई तापायला ठेवलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि आता यामध्ये मी तेल टाकणार आहे. तेल आपण तापायला ठेवूया. गॅस कमीच ठेवणार आहे
सो गाईज, इथं मी 1 कप साखर घेतलेली आहे. याला आपल्याला याच्या <laughs> कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे.
कढईमध्ये.
तर आता मी टाकते आणि आपल्याला याच्यात अजून टाकायचं आहे अर्धा कप पाणी.
ओके, तर आपण इथे अर्धा कप त्याच कपमध्ये मोजून घे. अर्धा कपऐवजी 1 कप पाणी टाकणार आहोत, कारण आम्हाला जास्त गोड नाही चालत. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही फक्त 1 कप साखर आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी टाका, कारण गुलाबजामचं जे आपण म्हणतो पाक किंवा चाशणी ते आपल्याला जास्त घट्ट नाही लागत, त्यामुळे टाक.
आता मी याच्यात पाणी टाकते,
हो, कारण साखरेचं पण पाणी सुटणार आहे.
थोडं अजून पाणी.
आणि याला आपण गॅसवर ठेवूया. आपण साखरेला गॅसवर ठेवूया, व्यवस्थित ठेव. ओके, तर इथे आपला पाक तयार होणार आहे. तर इकडे आपलं तेल तापतंय, गरम होतंय आणि तसेच इथे आपण ठेवलेले आहे काय पाक बनवायला, साखरेचा पाक बनवण्यासाठी ठेवलेला आहे. तर याला आपण मध्ये मध्ये हलवणार आहोत, त्याच्याकडे लक्ष ठेवायचं. याला थोडंसं स्टर करूया. गॅसचं काम स्वरा करणार नाहीये. स्वरा आता गोल गोल गुलाबजाम बनवणार आहे. तरी इथे स्वरा आता छान छान गोल गोल गुलाबजाम बनवतीये. जर तुम्हाला वाटतंय की पीठ खूप कोरडं वाटतंय गुलाबजामचं, तर थोडासा तेलाचा हात लावून तुम्ही त्याला सॉफ्ट करू शकता किंवा हे गोळे सॉफ्ट होऊ शकतात तेलाचा हात लावून. आणि हे एकदम असे गोल आले पाहिजेत, याला अशी तडा वगैरे काही गेला नाही पाहिजे, नाहीतर मग ते तेलात जाऊन फुटतील. एकदम छोटे छोटे छान छान गुलाबजाम इथे आपण रेडी करून घेऊया. इथे आपला पाक रेडी झालेला आहे ऑलमोस्ट. आता याला थोडेसे बबल्स येतील, उकळी येईल, थोडीशी येऊ द्यायची उकळी आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. हे बघा, साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि एकदम पातळ पाक लागणार आहे आपल्याला. तो नंतर थोडासा घट्ट होईल. अजिबात एक तारी वगैरे पाकाची काहीच आवश्यकता नाही आहे. नॉर्मल आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे पाण्यामध्ये. आणि इकडे बनत आहेत गुलाबजामुन.
गुलाबजाम मून, याला नाव दिलंय मून.
गुलाबजामुन.
सो हे सगळी माझ्या मम्मीची आहेत आणि ही माझी आहे.
ओ <laughs>
सो गाईज, माझे गुलाबजामुन आता रेडी होत आलेले आहेत. खूप मेहनतीने केले आहेत. सो फ्रेंड्स, आता हे आमचे ऑलमोस्ट 36 गुलाबजाम झालेले आहेत. बघा माझी मेहनत.
<laughs> हो, तर हे 250 ग्राम आणि प्लस 50 ग्राम फ्री होतं, म्हणजे 300 ग्राममध्ये आपले आमचे किती 35, ओके, 35 गुलाबजाम ऑलमोस्ट झालेले आहेत.
3 35.
आमचे जरा छोटे मोठे आहेत, काही तिने बनवले, काही मी बनवले छोटे मोठे. तर एक साईजचे केले तर 40पर्यंत तुम्ही छोटे छोटे आरामशीर होऊ शकतात गुलाबजाम. ओके, तर आता याला नेक्स्ट स्टेप आपण करणार आहोत की याला डीप फ्राय करणार आहोत, तळणार आहोत. आपलं तेल हे व्यवस्थित तापलेलं आहे. तर आता आपण काय करूया, आणि इकडे मी पाक रेडी ठेवलेला आहे, गॅस आत्ताच बंद केलेला आहे. तर यामध्ये मी आता हे गोळे सोडते. गॅस स्लोच आहे, गॅस अजिबात फास्ट करायचा नाही आहे. ओके, कढई मोठी आहे, छोटी असेल तर 4-4 गोळे टाकून तुम्ही तळून घ्या. घाई करू नका सर, गॅसचं काम मी करते, स्वरा करणार नाही आहे. जास्त पण हलवायची गरज नाही आहे, नॉर्मल फक्त सगळ्या बाजूने त्याला रंग आला पाहिजे आणि आतूनही चांगले ते तळले गेले पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल की म्हणजे पहिल्याच वेळेस तेल खूप तापलेलं आहे तर गॅस बंद करा 1 मिनिट, गोळे त्यात सोडा आणि त्यानंतर गॅस ऑन करा एक काही सेकंदांनी. अशा प्रकारे ब्राऊन कलर, ब्राऊन रंग आपल्याला आला पाहिजे, सगळ्या बाजूने सेम यायला हवा.
टेस्टी,
टेस्टी अभी बने नहीं है.
आपण टेस्टी आहे.
गुलाबजाम तळताना खूप पेशन्स ठेवावे लागतात, घाई करून चालत नाही, नाही तर फक्त ते जळणार, दुसरं काही नाही. <laughs> ओके, समझ में आया? मजे ले रहे हो. ओके, तर ही पहिली बॅच माझी तळून झालेली आहे. आता मी याला अर्धा मिनटं फक्त डिरेक्टली पाकात नाही टाकत, ॲक्च्युली गरम गरम पाकात टाकलं म्हणजे तसंच टाकावं, त्यामुळे पटकन पाक यामध्ये शिरतो, पण मी यात नाही टाकते. एक अर्धा सेकंद फक्त इथे ठेवते आणि मग मी त्याला तिकडे शिफ्ट करेन. तर अशा प्रकारे मी आता दुसरी बॅच करते आणि यामध्ये सोडते. ओके, तर इथे माझी दुसरी बॅच चालू आहे आणि अर्धा सेकंदापेक्षा पण कमी वेळ झालेला आहे. हे नॉर्मल झालेले आहेत. आता मी त्यांना पाकात टाकून देते. ते गरम असल्यामुळे पटकन पाक ऑब्झर्व करणार आणि ते थोडेसे फुलतील पण.
आणि गाईज, हे खूप टेस्टी लागतं, तुम्ही ट्राय करायचंच आहे, खूप टेस्टी. सो गाईज फ्रेंड्स, हे बघा किती टेस्टी गुलाबजाम हे बनत आहेत आणि मला खूप आवडतात गुलाबजाम. तर हे कारण आहे गुलाबजामचं तुम्हाला फर्स्ट स्टार्टिंगमध्ये तर सांगितलंच असेल की मी फिफ्थला गेले आहे आणि म्हणूनच मी हे गुलाबजाम करते आहे. मी नाही, गॅसचं काम मम्मी करती है, मैं मो सो देखिएगा. आणि त्याचबरोबर तुम्हाला सबस्क्राईब पण करायचं आहे चॅनलला आणि बेल आयकॉनवर दाबायचेच आहे आणि लाईक करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की दाबा आणि लाईक शेअर करा. म्हणजे डबल डबल बोलले पण ओके, लाईक शेअर नक्की करा. शेअर तो बहुत बनता है. टेस्टी टेस्टी गुलाबजामुन.
सो स्वरा, गुलाबजाम रेडी झाले?
हो, रेडी झाले आहे ते आणि हे खूप स्पॉन्जी आहे.
स्पॉन्जी आहेत. ओके, तर मग खाणार लगेच?
का नाही खाणार?
<laughs> ओके, खाऊन सांगा मला कसे झालेत.
भारी.
भारी. <laughs> ओके, तर मग आता यांना पण सांग बनवायला.
हां, आणि तुम्ही पण बनवा आहे टेस्टी टेस्टी गुलाबजाम. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. टिंग टिंग.
ओके, आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ आणखी पाहायचे असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. ओके, तर आता आम्ही याला सर्व करू.
सो गाइस, ये मैं हूँ, ये मेरे गुलाब जाम है, यहाँ पे पार्टी हो रही है.
ओके, तो हमारी आज पार्टी हो रही है.
पार्टी हो रही है, पार्टी हो रही है.
पार्टी हो रही है. सो हे बघा, हे सॉफ्ट सॉफ्ट गुलाबजाम आम्ही केलेले आहेत. तर हे तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला व्हिडिओ हा कमेंट करून नक्की कळवा.
चॅनलला
Okay, bye.
thank you.